Hello everyone, welcome to OO Academy. पहा, ठाणे महानगरपालिका याची ॲडव्हर्टाइजमेंट रिलीज झालेली तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये जे काही पदं आहेत विविध, जसं की ANM, JNM आहे, फार्मासिस्ट आहे, लॅब टेक्निशियन आहे. तर याच्यामध्ये ANM हे जे पद आहे त्याच्यासाठी टेक्निकल सिलेबस नक्की कोणता स्टडी करायचा आहे या रिगार्डिंग बरेच डाऊट आहेत. तर त्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ANM साठी तुम्हाला एक्झॅक्ट कोणते टॉपिक जे आहेत ते स्टडी करायचे टेक्निकल सिलेबसमध्ये. नॉन टेक्निकलचा जो सिलेबस आहे त्याविषयी आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन बघणार आहोत की नॉन टेक्निकलमध्ये कोणते कोणते टॉपिक आहेत किंवा कोणते सब्जेक्ट आहेत, त्यामध्ये कोणते टॉपिक स्टडी करायचे. पण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ANM या पदासाठी जी काही वेकन्सी आहे त्यामध्ये तुम्हाला टेक्निकल टॉपिक एक्झॅक्टली कोणते स्टडी करायचे आहेत. आणि ते पाहण्याआधी पहा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी नवीन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो काही सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. आणि पहा, अकॅडमीमध्ये जे काही जॉब प्रोफेशनल्स आहेत त्यांच्यासाठी ही बॅच सुटेबल असणार आहे, कारण बरेच स्टुडंट जे आहेत जॉब करत करत प्रिपरेशन करत आहेत. तर बॅच जी आहे ती लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये अवेलेबल आहे. जर तुम्ही लाईव्ह लेक्चर एखाद्या दिवशी तुम्ही पाहू शकला नाही तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर जे आहे ते देखील पाहू शकणार आहात. ठीक आहे. त्यानंतर आता आपण बघणार आहोत की ANM हे जे पद आहे आणि त्याच्यासाठी टेक्निकल सिलेबस तुम्हाला कोणता कोणता स्टडी करायचा आहे जर तुम्ही ठाणे महानगरपालिकेचा फॉर्म फिलअप केला असेल तर. तर लक्षात घ्या, मॅटर्नल आणि चाइल्ड हेल्थ हा फर्स्ट टॉपिक असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती स्टडी करायची आहे. नॉलेज ऑफ अँटीनेटल केअर जे आहे किंवा पोस्ट नॅटल केअर असेल, फॅमिली प्लॅनिंग, चाइल्ड हेल्थ या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे तुम्हाला स्टडी करायची आहे. त्याच्यानंतरचा नेक्स्ट टॉपिक जो आहे तो आहे कम्युनिटी हेल्थ. मग कम्युनिटी हेल्थमध्ये बघा, तुम्हाला डिटेल टॉपिक स्टडी करावं लागणार आहे. Understanding of community health care practices, ज्या काही कम्युनिटी हेल्थ केअर प्रॅक्टिसेस आहेत त्याचा अभ्यास तुम्हाला यामध्ये करायचा आहे. त्याच्यानंतर including preventive health care, immunization and health education. तर जे काही प्रिव्हेंटिव्ह, एखादा डिसीज होऊ नये याच्यासाठी जे काही प्रिव्हेंटिव्ह केअर किंवा प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेतले जातात त्याचा पण अभ्यास तुम्हाला करायचा आहे या टॉपिकमध्ये. आणि हेल्थ एज्युकेशन जे आहे ते जे दिलं जात आहे त्या रिगार्डिंग पण इन्फॉर्मेशन जी आहे ती स्टडी करायची आहे. पुढचा जो पॉईंट आहे तो असणार आहे बेसिक नर्सिंग स्किल. यामध्ये फंडामेंटल नर्सिंग प्रोसिजर आहेत, such as vital sign assessment असेल, administering basic medication and wound care. तर हा टॉपिक जो आहे तो तुम्हाला प्रिपरेशन करावा लागणार आहे जर तुम्ही ठाणे महानगरपालिकेची एक्झाम जी आहे त्याच्यासाठी प्रिपरेशन करत असाल तर. पुढे आहे reproductive health and family planning, knowledge of reproductive health issues and their ability to provide family planning, counselling and services. हा टॉपिक जो आहे तुम्हाला स्टडी करायचा आहे. पुढे आहे इम्युनायझेशन अँड प्रिव्हेंटिव्ह केअर.
तर बघा, बरेचसे डिसीज आणि डिसऑर्डर जे आहेत ते स्प्रेड होतात. मग ते होऊ नयेत याच्यासाठी तुम्ही पाहिलं असेल की इम्युनायझेशन प्रोग्राम्स जे आहेत गव्हर्नमेंट द्वारे राबवले जातात. मग त्याच्यामध्ये इम्युनायझेशन अँड प्रिव्हेंटिव्ह केअर हा टॉपिक तुम्हाला स्टडी करायचा. मग हे इम्युनायझेशन प्रोग्राम कोणते कोणते असतात, इम्युनायझेशन शेड्यूल काय आहे, प्रिव्हेंटिव्ह हेल्थ केअर मेजर्स कोणते आहेत किंवा हेल्दी बिहेवियर कशा पद्धतीने प्रमोट केले जातं, या सगळ्याचा स्टडी तुम्हाला या टॉपिकमध्ये बघायचा आहे. पुढे आहे कम्युनिकेशन स्किल. मग ability to communicate effectively community members with community members. Of course, जर तुम्ही ANM किंवा ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ या पदासाठी अप्लाय करत असाल तर तुमची जी काही कम्युनिकेशन स्किल आहे ती चांगली असणं गरजेचं आहे, कारण लोकांना सगळ्या पद्धतीची इन्फॉर्मेशन जी आहे तुमच्याकडूनच मिळणार आहे. तर त्याच्यासाठी कम्युनिटी मेंबर्समध्ये ability to communicate effectively, promoting health awareness and compliance health care advices जे आहेत त्या देखील तुम्हाला प्रोव्हाइड करायचे आहेत. हा टॉपिक तुम्हाला स्टडी करावा लागणार आहे. त्याच्यानंतरचा जो नेक्स्ट टॉपिक आहे तो आहे emergency response in community setting. याच्यामध्ये ability to respond to health emergencies in a community, म्हणजे ज्या समाजामध्ये, ज्या कम्युनिटीमध्ये तुम्ही राहत आहात त्यामध्ये जर काही हेल्थ इमर्जन्सी आल्या तर त्या कशा पद्धतीने टॅकल करायच्या आहेत, या सगळ्याचा स्टडी या emergency response in community setting या टॉपिकमध्ये पाहायचा आहे. त्याच्यानंतरचा नेक्स्ट टॉपिक जो आहे तो आहे documentation and reporting, understanding of proper record keeping, report procedures. बघा, जे पेशंट्स आहेत त्यांचे रेकॉर्ड्स प्रॉपरली ठेवले जातात, त्यांची प्रोसिजर, रिपोर्टिंग प्रोसिजर जी आहे ती पण फॉलो केली जाते and documentation requirement at primary health care center. जर एखादी महिला असेल किंवा व्यक्ती प्रायमरी हेल्थ केअर सेंटरवरती जर त्याची काही त्याचे मेडिकल प्रॉब्लेमसाठी जर आला असेल तर मग त्याचं प्रॉपर रेकॉर्ड जे आहे ते कशा पद्धतीने मेंटेन करायचं या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन या टॉपिकमध्ये तुम्हाला पाहायची आहे. त्याच्यानंतर लास्ट जो टॉपिक आहे, बऱ्यापैकी सर्व महानगरपालिकांमध्ये आपण बघितलेला आहे की बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट हा टॉपिक नव्याने ऍड केलेला आहे. त्याच्यामध्ये बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट रुल्स कोणते आहेत, त्याच्यामध्ये ऍडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क काय असणार आहे, या सगळ्याचा डिटेल स्टडी तुम्हाला यामध्ये बघायचा आहे. तर बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट या टॉपिकमध्ये कोणत्या पद्धतीचं वेस्ट कोणत्या पद्धतीच्या कशा पद्धतीने डिस्पोज केलं जातं या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन असणार आहे. तर जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर हे सगळे टॉपिक जे आहेत ते तुम्हाला स्टडी करावे लागणार आहेत. ठीक आहे, तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की ठाणे महानगरपालिका ही जी आहे याच्यामध्ये ANM साठी टिपिकली टेक्निकल सिलेबस कोणता आहे, कोणते टॉपिक जे आहेत तुम्हाला स्टडी करायचे आहेत, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. तसेच जे तुमचे नॉन टेक्निकलचे टॉपिक आहेत, म्हणजे तुम्ही आतापर्यंत जर एक्झाम दिली असेल किंवा नवी मुंबईची पण एक्झाम जर दिली असेल आणि ANM JNM साठी प्रिपरेशन करत असाल तर तुम्हाला माहिती आहे की तुमच्या सिलेबसमध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन्ही टॉपिक असतात. मग टेक्निकलमध्ये तुमचा जो काही टेक्निकलचा स्टडी आहे किंवा सिलेबस आहे तो इन्क्लुडेड असतो. नॉन टेक्निकलमध्ये मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता असे सब्जेक्ट्स असतात आणि मॅथ्स, रिझनिंग. तर यामध्ये कोणते टॉपिक महत्वाचे आहेत हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की ANM साठी टेक्निकल सिलेबस कोणता आहे, कोणते टॉपिक्स तुम्हाला डिटेल स्टडी करायचे आहेत या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. आणि बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM तसेच lab technician, lab assistant, pharmacist, SI या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो काही सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. पहा, या चॅनलच्या माध्यमातून असेच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.